10% पदकपात जागेंची जाहिरात. 10% पदकपात जागेंची जाहिरात. 10% पदकपात जागेंची जाहिरात. आचारसंहितेपूर्वी शिक्षक भरती. आचारसंहितेपूर्वी शिक्षक भरती. मुलांना शिक्षक द्या. मुलांना शिक्षक द्या. जोपर्यंत जाहिरात देणार नाहीत, जोपर्यंत जाहिरात देणार नाहीत, जोपर्यंत जाहिरात देणार नाहीत, जोपर्यंत जाहिरात देणार नाहीत, मुलांना शिक्षक द्या. मुलांना शिक्षक द्या. शिक्षण मंत्री साहेब आश्वासन. शिक्षण मंत्री साहेब आश्वासन. खूप झाल्या थापा, खूप झाल्या थापा. जागेची कपात, जागेची कपात. जोपर्यंत जाहिरात देणार नाहीत, जोपर्यंत जाहिरात देणार नाहीत. सेकंड फेज जाहिरात, सेकंड फेज जाहिरात. इन्कलाब, इन्कलाब, इन्कलाब. वंदे, वंदे, वंदे. भारत माता की, भारत माता की.